इसको 250, इसको 350, इसको 300.
सलाड 350 लगाओ.
सारा लाट नहीं होगा ना.
अरे माल है वैसे, सुपर माल है.
माल लेकिन बारीक जास्ती है इसमें, वो बारीक है ना, इसीलिए बोल रहा हूँ, नहीं तो खाली नहीं होगा.
अरे बारीक आहे पण त्याला मोठा बिठा नाही, इकडे दाखव तुला.
मैं मानता हूँ आपको, इससे और बारीक आएगा ना आगे, ऐसा तो नहीं है कि यही साइज आएगा.
मग माल सुपर है, इससे बारीक तो नहीं है. लगाओ 350 लगाओ, लगेच कैरेट ऊपर लगेच भाग चलो.
नहीं, 350 नहीं, 250 पहन चलो, 350, 250, 300.
250 की चड्डी 350 हो गई, अब लगा दो.
अब 250 की चड्डी हम भी पहन रखे हैं तो ऐसा कोई मतलब है क्या?
हाँ वही तो, अभी 350 हो गई ना, वो लगा दो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 11 December 2024, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आज पण आवक बऱ्यापैकी कमी आहे. बघू मंडीमध्ये जाऊन आता सरासरी दुपारच्या तुलनेत बाजारभाव चालू आहे का त्याच्यापेक्षा वाढले की कमी झाले ते बघायला मिळालेच 5 मिनिटात. मित्रांनो, पुढच्या चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला टोमॅटोचे बाजारभाव व्हरायटीनुसार, प्रतवारीनुसार आणि क्वालिटीनुसार बघायला मिळेल. त्यानुसार तुम्हाला बाजारभावाचे अंदाज येऊन जाईल. मित्रांनो, जाऊन बघू आत्ताचा सरासरी आता काय चालू आहे 20 किलोसाठीचं, तर जाणून घेऊ आजचे बाजारभाव. 421 दिले का? ठीक आहे. गुवाहाटी का लोकललाच?
नाही, दुबई.
दुबईला दिले का? ओके, नवीन माल होता. व्हरायटी कोणती आपली?
1057.
ओके, चालेल चालेल.
250.
250 नाही हा माल दिला नाही का अजून? हा दिला का? ठीक आहे, चालेल. खाली व्हायचं आहे का पावतीच दिला रेट?
नाही, खाली व्हायचा.
ओके, चालेल चालेल. कुठला माल दादा? हातनोऱ्याचा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर माल आहे, नवीन माल आहे, मोठा माल आहे सगळं. काय मागितलं दादा आज?
हा,
काय मागितलं?
काही अजून ते 300 रुपये मध्ये.
300 पर्यंत. व्हरायटी कोणती? कीर्तिमान. ग्राफ्टिंग आहे साधी?
साई.
कुठला आहे आपला माल?
पिंपरखे.
ओके, चालेल चालेल. मीडियमला
बहुत झाली ना टमाटे, उद्या सकाळी राखे.
हा ना, चालेल चालेल. अवघड झालं आहे ना,
हा, नाही नाही, काही नाही, पैसे होईल शेतकऱ्याला.
पण मग आता व्हायला पाहिजे होते, लेटचे काही चालू.
नाही नाही, माझले शेतकरी आता लय पैसे नका.
ठीक आहे, चालेल चालेल. कुठला आहे आपला माल?
आपलं याच ना चिंचपोकळी.
ओके, आवरले का आपले?
हा, आवरले तर जमाय आता काय दुरीचे माल चालू आहे मग आता कवर आपण.
दुरी पण चालू आहे.
हा, कवर अपेक्षा करायचं आपण.
अरे बापरे, चांगला छापला असेल यंदा, चांगला छापला असेल यंदा.
हा हा, नाही, गेल्या वर्षीच निघालं खड्ड बुजलं.
हा ना, ठीक आहे, चालेल चला.
खाली व्हायचं भाव राहिले.
कुठला माल दादा?
माल निघदोच आहे.
निकडोळ. काय भाव मागितला आज?
271 रुपये म्हणून राहिले.
271. ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे?
300 रुपये विकायला पाहिजे होता बाई, काही जास्त काही नाही.
300 पर्यंत तरी जायला पाहिजे. नवीन चालू आहे का प्लॉट?
हा एक प्लॉट नवा आहे, एक जुना आहे.
ठीक आहे. व्हरायटी कोणती?
225 आहे.
225. ठीक आहे, चालेल चला. ओके, धन्यवाद.
कुठला माल दादा?
बोला होता.
खडकोजरचा. व्हरायटी कोणती? 1057. नवीन माल आहे सगळं.
हा मग.
काय भाव मागितला आज?
350.
350 रुपयाने. ठीक.
मार्केट लेवल चालू आहे आजचं.
नाही नाही,
मार्केट लेवल 350 पर्यंत आहे. खाली व्हायचं आहे का पावतीच आहे?
पावतीचं खाली होते तिकडे जाईन काय 10-20 कमी होत.
परत करायलाच का? द्या ना मग, इकडंच फिक्स लावून द्या ना का.
तर ते मानते नाही ना.
ठीक आहे. खाली व्हायचं काय मग? खाली व्हायचं.
दररोजचं काम आहे त्यांना पण बाहेर जातो बीड वाढून घ्या.
ठीक आहे, चालेल. ओके. काय अपेक्षा दादा आपली?
मोठा माल किती?
तू जायचे.
25 होईल की दरम्यान 25 काय बरं काय भाव? खाली व्हायचा भाव
खाली व्हायचं सांगा त्यांना.
सांगा ना. 500 डबलचे का सिंगल कॅरेट?
छोटू दादा का? ही आमची पार्टी आली पहा आता, काय अडचण नाही.
ही का पार्टी?
300 रुपये.
काय सांगितलं? 500 700 काय?
जोडीचे नका सिंगलचे सांगा.
401 रुपये जाऊ का?
खालीवर काय होत आज?
त्यांना माहिती आहे, शेवटचा शब्द राहतो नाही का?
चला.
काय चालू आहे मंडी? काय चालू आहे सरासरी?
ते चालू आहे. लोकलवाल्यांचं आहे 350 पर्यंत खाली व्हायचं भाऊ.
350 पर्यंत.
400 पर्यंत घेऊ राहिले.
गुवाहाटी
गुवाहाटी 400 पर्यंत.
400 रुपये पण सुपर.
हां, सुपर.
ठीक आहे, चालेल, चला. कुठला माल दादा?
दिंडोरी हातनोरा.
काय भाव मागितला आज?
250-300 रुपये मागा.
250 ते 300 रुपयेपर्यंत. ठीक. व्हरायटी कोणती दादा ही?
225 अरे माने.
सल्ला
तुम्ही गाजर दाखवायचे काम नका करू रे. जे खाली होईल ते बोला.
डायरेक्ट खाली बरोबर.
वक्कल वक्कल वाढली होत्या का?
250-300 रुपये मागू राहिले.
हा 250 मागितला का? का 300 मागितला?
हो, नाही नाही, हा 300 रुपये मागितला ना, 250 मागितला.
हा ना. कुठला माल आहे आपला?
पिंपरखेड.
पिंपरखेड. ठीक आहे. आवरत आले प्लॉट आता?
हा, आता हा स्टार्ट म्हणजे आता ढळला आहे आणि यारेवानी 15-17 आहे.
हां. व्हरायटी कोणती? आर्यमान 15-17. ठीक आहे, चालेल. कसं काय ॲव्हरेज निघाली यावर्षी?
ॲव्हरेज थोडे कमीच आहे, पण बऱ्यापैकी निघाले.
हां, ठीक आहे, चालेल, चला. ओके. काय अपेक्षा आपली? काय रेटने जायला पाहिजे?
आपली 300 325 पर्यंत तरी गेलं पाहिजे बुवा.
खाली व्हायला पाहिजे बहुतेक रेट.
खाली व्हायला पाहिजे.
ओके, चालेल, चला. धन्यवाद. शाहू कुठली दादा?
तांदूळ दुगाव.
चांदवड दुगाव. काय भाव मागितलं शाहूला?
350.
350.
350. दिला नाही का अजून?
नाही.
काय अपेक्षा आपली?
400 450 मस्त 600च्या पण अपेक्षा.
25 किलोची भरून आणले काय? 25 किलो आहे?
हा नाही नाही, 20 किलो.
20च आहे ना? ठीक आहे, चालेल, चला. मागचा काय भाव दिला होता?
475.
475. किती दिवस झाले?
4 तिसरा दिवस आहे आज.
आज तिसरा दिवस. ठीक आहे, चालेल, चला. ओके.
मीडियमला काय भाव मागितलं काका आज?
मीडियम काय 150 200 म्हणते.
बस.
150 200 वर नाही म्हणते.
त्याच्यावरती नाही?
नाही.
आपली काय अपेक्षा आहे?
जाय पाय 200 250.
200 250 तरी जायला पाहिजे. मागचा काय भाव दिला होता थोडा?
मागचं 350.
आज लय फरक पडला मग.
फरक पडणारच ना हो आता. व्यापारी गेले निघून सगळे.
व्यापारी गेले.
गेले द्राक्ष वगैरे जाऊन द्राक्षावर येते.
चालेल चला. गाव कोणतं आपलं?
सोनजांब.
सोनजांब. ओके.
झालं ना आता दादा.
इतक्यात आले का? ठीक आहे. कुठला माल आहे आपला?
वावी.
वावी ठुशी. ठीक. काय अपेक्षा आहे आपली? काय भाव झाला पाहिजे?
मला तर गांज वाटतं 500 गेलं पाहिजे, पण जात नाही ना.
जात नाही. ठीक आहे, चालेल. मागचा काय भाव दिला होता मागचा?
400 रुपये.
400 रुपये. ओके. काय मंडी चालू आहे आजची सरासरी?
300 350 रुपये मंडी नाही मला.
हायेस्ट.
हायेस्ट त्याच्यावर असेल एखादं घेतला असेल, सांगतो नाही.
त्याच्यावरती नाही का आज? ठीक. सुपर माल गेला असला. ठीक. दादा, कुठलं काय भाव मागितला आज? काय भाव? 200. ठीक. कुठला माल आहे? ओके, चालेल चला. काका, काय भाव मागितला मीडियमला?
150 200 मागतोय आता.
बस, त्याच्यावरती नाही. आपली काय अपेक्षा आहे?
250 300 तरी मिळायला पाहिजे.
तरी जायला पाहिजे भाऊ. ठीक. कुठला माल आहे आपला?
6 55.
आवरत आले का?
हो, जवळजवळ अडीच.
व्हरायटी कोणती होती?
ही 2048.
2048. लेटमध्ये होती का?
हा, लेट मध्ये.
किती तारखेच्या लागवड होते?
ही 25ची लागण आहे.
पंचमी नंतर ऑगस्ट मधलं आहे भाऊ जवळपास.
हा, ऑगस्ट.
ॲव्हरेज कसं काय भेटलं नंतरला? बऱ्यापैकी. सरासरी एकरी किती निघाल तरी?
विक्री 1200 13 जाईल.
ठीक आहे, चालेल चालेल. ओके, धन्यवाद. अभी क्या रेट से मांग रहे हैं अभी?
आई पता नहीं.
आता कुठे आम्हाला काय अडचण आली.
काका, काय भाव मागितला आज?
दादा, तुम्ही सुरेशला बोला ना तुम्ही व्यवहार.
बोला ना, भाव तर सांगा ना.
300 मागून राहिले.
300 पर्यंत मागितला. कुठला माल आहे आपला?
लखमापूर.
लखमापूर. ग्राफ्टिंग आहे साधी?
साधे साधे.
ही कीर्तिमानी का? ओके, चालेल चला, धन्यवाद. काय अपेक्षा आपली?
बघू ना.
ठीक.
आमची आहे पेक्षा शेतकऱ्याची कुठे संपणार आहे का?
पण अपेक्षा ठेवावंच लागेल ना, बरोबर आहे की नाही? चालेल चालेल.
350-400 रुपये.
ओके, धन्यवाद. काय मागितलं दादा याला मीडियमला? मीडियम मोठा?
250 200.
200 250 रुपये. कुठला माल आहे? ओके, चालेल चालेल. काय अपेक्षा आहे आपली?
280 पर्यंत आहे.
चालेल चालेल. शेठ बोला.
काय मग?
घेऊ राहिले का नाही आज? घेत जा ना शेतकरी वैतागून टाकले तुम्ही.
आता घेतला ना, किती घ्यायचा माल? आता नाही, पुढं परिस्थिती नाही ना तशी.
400 500 रुपयांनी उसरा ना जरा माल. काय भाव घेतला?
250 रुपयाने घेतला आम्ही आम्हाला.
सरलट?
हा, गोलट्या सोडून हं.
गोल्टे सोडून 250. खाली व्हायचंय का पावतीच दिली?
खाली करू ना, मला असा निघाला तर तिथं 100%.
ठीक. कुठला माल आहे काका?
नाही का?
दहीगावचा. दिला का 250 ने?
ये ना, दिली पावती. तुम्ही दिली का? मग एकच आहे ना मग.
एकच एकच गाळ आहे. ठीक आहे, चालेल चालेल.
चला.
दादा, तिसगाव बहादुरी.
बहादुरी.
काय भाव मागितला आज?
200 रुपये.
200 दिला नाही का माझं?
नाही अजून दिलं.
काय अपेक्षा आहे?
200 न दिला होता, पण ते 150च मानायला लागले मला.
परत आले का? गाड्यावर जाऊन आले?
हा.
म्हणजे 50 रुपये करीतच भाऊ अजून कमी. ठीक आहे, चालेल चला. मग आता 200 घेऊन जायचे आणि 200 खाली करा परत. चालेल चला.
200 पर्यंत मागितला. दिला नाही का माझं?
नाही.
तुम्ही तर कॅरेट खाली नाही काढली काही.
काढलेच नाही मग आता कॅरेट 200 रुपये मला एकच वकल आहे ना.
कुठला आहे माल आपला?
हात नवरा देणार.
ओके, ग्राफ्टिंग आहे का?
नाही.
ठीक. व्हरायटी कोणती?
अरे मग.
चालेल, चला. काय अपेक्षा आहे आपली?
आपली काय 300 पोत खाली.
300 पर्यंत तरी जायला. मागचा काय भाव दिला पुढा?
मागचा 400.
400. ओके, धन्यवाद काका. काय भाव मागितला आज? काय मागितलं? 250 पर्यंत मागितलं. दिलं नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपला? जायला पाहिजे भाऊ. कुठला माल आहे आपला? ओके, चालेल, चला. ग्राफ्टिंग आहे, साधा आहे? व्हरायटी कीर्तिमान. ओके, धन्यवाद.
क्या आहे, शॅम्पल बिम्पल काही नाही आमचे, जसे माल तसे आहे डायरेक्ट.
जे आहे ते आहे.
डायरेक्ट खालीवर काहीच नाही.
बोला रेट आता.
मोठा बिंडा असं काही विषय नाही.
वरून दाखवा नाही त्याला एखादा. कुठला माल दादा आपला?
जांबूट के.
किती?
इसको 250, इसको 350, इसको 300.
सलाड 350.
सारा लाट नहीं होगा ना.
अरे माल है वैसे, सुपर माल है.
माल लेकिन बारीक जास्ती है इसमें, वो बारीक है ना, इसीलिए बोल रहा हूँ, नहीं तो खाली नहीं होता.
अरे बारीक आहे पण त्याला मोठा बिंडा नाही इकडे दाखव तुला.
मैं मानता हूँ आपको.
मग
इससे और बारीक आएगा ना आगे, ऐसा तो नहीं है कि यही साइज आएगा.
इससे बारीक तो नहीं है. लगाओ 350 लगाओ, लगेच कैरेट ऊपर लगेच भाग चलो.
नहीं, 350 नहीं, 250 पे चलो, 350, 250, 300.
250 की चड्डी 350 हो गई, अब लगा दो.
250 की चड्डी हम भी पहन रखे हैं तो ऐसा कोई मतलब है क्या?
वही तो अभी 350 हो गई ना, वो लगा दो.
कुठला माल आहे आपला?
जांबूट के.
जांबुडके. ओके, चालेल, चालेल. भाऊ, काय चालू आहे मंडी? काय चालू आहे?
350.
खाली व्हायची रेट द्या बा, खाली करा जरा माल.
इसको 250, इसको 250, इसको 350
बोले अभी देखो.
हाँ.
और इसको 300.
ठीक, तीन भाव गेले.
तीन भाव के लिए, तीन कैरेट तीन भाव.
ठीक आहे, चालेल, चालेल. ओके दादा, काय अपेक्षा आहे आपली?
350.
सरलाट. ठीक, द्या करून मग. आता काय तडजोड करा, घ्या खाली करून.
जैसा माल नहीं है ना, देखिए ना, फर्क है कि नहीं माल में?
आता फरक तो रहेगा ना.
फिर सागरा कैसे लगेगा बताइए?
सो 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 का अंतर में.
नहीं हो।
हे शेतकरीचे माल 150 रुपये.
हाँ.
150 रुपये. तुमची मंडी काय?
ये 250 रुपये.
200 रुपये.
तुमची मंडी कायम डाऊन राहते बरं का.
अरे चालू करते, बोलो क्या लगाया तुमने? लगाया?
आप लगाइए, आप भाषण करिए थोड़ा मैं.
बोलो बोलो, काय लगा?
350.
कोणते, याची का याची?
सगळे घ्या.
सगळे लास्ट में 350
होईल आधा घोडा.
ठीक आहे भाई, दोन्ही माल तर सारखे, शंपल जाळी काढले, बाकी तुम्हाला सांगतो, दोन्ही माल सारखे.
हे बारीक माल आहे ना, मीडियम माल आहे ना.
तो माल मोठा आहे, 18 किलो.
मीडियम माल आहे, मीडियम त्या हिशोबाने.
मीडियम माल आहे.
याचे 200 लावा, याचे 300 रुपये लावा. हम्म? मग तुम्ही पहिलेच बोलले हा?
काय भाव दिला?
दिला 300.
300 रुपयांनी. ठीक, खाली व्हायचं आहे ना?
हा, खाली व्हायचं आता, शेट म्हणते खाली व्हायचं.
चालेल, चालेल, ओके, होईल खाली. मित्रांनो, जवळपास 6:30ची मंडी परिस्थिती बघता जवळपास 350 रुपयेपर्यंत सुपर जे नवीन माल चालू आहे त्याला मागू राहिले. त्याच्यापेक्षा जे लोएस्ट माल आहे मित्रांनो, लोकल माल, ते 250 ते 200 रुपयापासून मागू राहिले. गोल्टीचा पत्ताच नाही मित्रांनो. अशा प्रकारे आत्ताची मंडी परिस्थिती. गोल्टी कमीत कमी माझ्या मते 50 रुपयापर्यंत, 50-60 रुपयापर्यंत जात असेल, एक असा अंदाज वाटतो मित्रांनो. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो.
आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करत जा मित्रांनो इथले बाजारभाव. धन्यवाद.